आ सोडून या गेली आई माय लेकराला, सोडून या गेली आई माय लेकराला. आई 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 म्हणु मी कोणाला, आई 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 म्हणु मी कोणाला. आई तू ग आमच्यासाठी कष्ट केले फार, सोडून या गेली आई सारा परिवार, सोडून या गेली आई सारा परिवार. मंडळी रामकृष्ण हरी. आज आपण या दासांच्या अभंगाचं नोटेशन पाहणार आहोत. राग आहे शिवरंजनी. याच्यामध्ये तार सप्तकातील गंधारचा, कोमल गंधाराचा उपयोग केलेला आहे. शिवाय याच्यामध्ये रंजकतेसाठी शुद्ध दैवतसोबत कोमल दैवतचा देखील वापर केलेला आहे. तीन ओळीचं नोटेशन आहे आणि तीन कडवे आहेत, तीन चरण आहेत या अभंगाला. पाहूया नोटेशन. पहिली ओळ प प ध सा ध सा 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 रे सा ध प ध प. दोन्ही दैवत वापरले तिथे. सोडून या गेली आई माय लेकराला, ग ग रे सा सा रे ग रे सा ध प. आई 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 ग ग रे सा सा रे ग रे सा ध प. आई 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 म्हणु मी कोणाला, प ग रे सा सा सा. आता अंतरा जरी दोन ओळीचा असला तर त्यातली पहिली ओळ ही वेगळ्या नोटेशनची आहे आणि दुसरी ओळ जी आहे ती ध्रुवपदातल्या आई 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 म्हणु मी कोणाला या ओळीप्रमाणे म्हणायचं आहे. आता अंतरातली पहिली ओळ प प ध सा ध सा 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 प प ध सा ध सा रे ग रे. आई तू ग आमच्यासाठी कष्ट केले फार. पुढची ओळ सोडून या गेली आई सारा परि सॉरी सोडून या गेली आई सारा परिवार, ग ग रे सा सा रे ग रे सा ध प प ग रे सा सा सा. याच्यानंतर सुरुवातीच्या दोन्ही ओळी म्हणायच्या आहेत, नंतर पुढचं अंतर म्हणायचं आहे. तर अतिशय सोपं नोटेशन आहे, जरूर प्रयत्न करा. धन्यवाद.